शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी आणि आज त्यांचा दुसरा आहे. आज आपला उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तर या उपोषणासंदर्भात प्रशासकीय अधिकारी किंवा इतर कोणी आजच्या दिवसात दखल घेतलेली आहे, काय सांगत आहे?
आता कोणताही आला नाही. कलेक्टर ऑफिसपासून कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही बसलेला होता. आजचा माझा अमर उपोषण दुसऱ्या दिवशी चालू आहे. आता ह्या घडीला बी आतापर्यंत कोणताही शासकीय अधिकारी आम्हाला तुमचे प्रश्न का आहे हे मांडायला कोणी आलं नाही आतापर्यंत.
काय वाटतं आपल्याला की एकीकडे शासन शेतकऱ्यांसाठी जे आर्थिक अनुदान आहे ते आम्ही इश्यू केलेलं आहे, देत आहोत आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पडत आहेत, अशी इकडे एकीकडे चर्चा होऊ लागलेली आहे आणि आपण उपोषणालाही बसलेला आहात आपल्या या मागण्या घेऊन. तर या मागण्या शासन पूर्ण करेल का, काय वाटतं आपल्याला याचं?
नाही, मला हे सांगायचं आहे तुम्हाला आता की तुमचे चॅनलच्या माध्यमातून लाखो रुपयाचं नुकसान झालं शेतकरीचा. आता बघा, तुम्ही मुजलगा घ्या, हनुमान निपरगा घ्या, हनुमान निपरगा घ्या, तुम्ही हवरगा घ्या, मंडगी घ्या, सुणगी घ्या, नरंगल आपला सांगी घ्या आणि मेदनगल्लूर, तमलूर, शेलगाव, शेकापूर, शेवाळा या आमचे नदीकाठाचे जेवढे गावं आहे त्यांचे पुरे टोटली पीक पुरे टोटली विस्कळून धरून गेले. त्यांचे पैसे आता रुपयाचा माल, एक रुपयाचा माल निघणार त्याचे पैसे.
शेतात पूर्ण पाणी भरून पिकं वाहून गेली,
वाहून गेले. 100%, 100%, 1000% नुकसान आहे त्यांचं. आणि सरकार आम्हाला काय देऊ लागली, 85 रुपये गुंठा. साहेब, हे सरकार आमच्या शेतकऱ्याच्या काय ठट्टा करायला लागली की मजा करायला लागली काय? तर सरकारला शरम यावं की काय तर त्याला त्याच्या हातामध्ये काय तर त्याचे एक ट्रॅक्टर मारायचे तर पैसे द्यावं. त्याच्या शेतामध्ये आहे ना, एकर असेल, 2 एकर आहे, 3 एकर असेल की ट्रॅक्टरला जे आहे कमीत कमी 1 एकर ट्रॅक्टरला जे आहे ना 2,500 रुपये फुलवला आहे. कल्टिवेटर मारायला 2,000 रुपये आहे आणि तुमच्या हरभऱ्याला जे आहे ना 7,000 8,000 रुपयाचं हरभऱ्याचे बी आहे आता.
एकंदरीत शासनाकडून मिळत असलेली जी आर्थिक मदत आहे, ही आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या कुठल्याच खर्चाची
काय कोणताही रुपयाची कामाची नाही ते.
तो खर्च भरून निघत नाही तरी पण देऊन
सवालच नाही. तर आमचं म्हणणं असं आहे साहेब आता की माझी मागणी अशी आहे आता, मी मीरामोदीन माजी नगरसेवक, मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. मी माझी मागणी अशी आहे आता काँग्रेस पक्षाकडून की कमीत कमी जे आहे ना शेतकरीला एकली 2 लाख रुपये त्यांनी द्यावं आम्हाला, ते बी कमी आहे. आता हे जे आहे ना सरकार म्हणते की तुम्ही 85 पैसे द्या, घ्या तुम्ही आणि आम्ही म्हणाले 2 लाख रुपये द्या.
तर तुम्ही आता हे सांगा की तुम्ही कोणत्या बी शेतकरीला तुम्ही विचारून बघा तुम्ही की बा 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 तुला किती पैसे पाहिजे तुला.
तर एक दुसरी गोष्ट अशी की एकीकडे पंजाबमध्ये जे नुकसान झालेलं आहे तर त्या ठिकाणी आपल्यापेक्षा तिकडं कमी नुकसान, आपल्याकडे 100% नुकसान झालं असं इथून दिसून येत आहे. शेतकऱ्यांचं टोटली पीक गेलेले आहे. तर आपल्याकडे मावेजा आणि किंवा आर्थिक जी मदत म्हणून आपण ती तुटपुंजी येते आहे, तर त्यांच्याकडे हेक्टरी 50,000ची घोषणा झालेली आहे आणि आपल्याकडे एकदम कमी केलेली आहे. जनावरं गेले तर 37,500 पंजाबमधली झालेली आहे आणि व्यक्तीसाठी 4 लाख झालेले आहे. तसंही आपल्याकडे काही नाही. या मानानं शासन आपल्याकडे सावत्रपणाची वागणूक दाखवते, ही आपली ठीक आहे काही?
साहेब, आता पंजाब जे आहे, पंजाब भारत देशमधला सर्वात श्रीमंत स्टेट पंजाब आहे आणि तिथले शेतकरी सर्व आणि त्या पंजाबचे शेतकरी जे आहे ना जागृत आहे.
जागृत आहेत आणि तिथले शेतकरी विकसित आहे असं म्हणल्यास काय
माझा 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 मनाचा उद्देश तेच आहे माझा. साहेब, महाराष्ट्राचे जे शेतकरी आहे त्यांना जे आहे ना आपल्यापाशी तुम्हाला माहीत आहे की काय सोयाबीन विकला तर आपल्याला जे आहे ना भाव काय राहते 4. मूंग तर गेलीच आता, मूंग गेली, उडीद गेली, सोयाबीन गेला, तूर गेली, सगळं गेला.
म्हणजे नगदी पिकं जे आहे शेतकऱ्यांची,
नगदी भाग आहे ना, मराठवाडा बी आपला भाग, आपल्या ह्याच्यात भाग आहे ना.
पण त्या धर्तीवर इथल्या शेतकऱ्यांना मिळावं ही अपेक्षा आहे.
नाही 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 त्यांचे बी जे नोट आहे 500ची ते पंजाबमध्ये नोट चालणार आहे आणि गेले तर ते नोट चालणार आहे. साहेब, त्याच्यावर एक त्यांचे ते लोकांवर जे आहे ना एक काय म्हणतात त्याला कायदा आहे आणि आम्हाला इथं तुम्ही दुसरा कायदा लावून आले तुम्ही आता.
म्हणजे एकंदरीत शासन हे सावत्रपणाची वागणूक इकडे देत आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, की त्यांना 50,000 हेक्टरी देता येत आणि आपल्याकडे इकडे तर ह्या पद्धतीनं झालेलं आहे.
सवालच नाही ना, सवालच नाही. 85 पैसे गुंठा. साहेब आता नाही साहेब, तुम्ही सांगा आता तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून सांगलेलो मी आता. साहेब, आमची शेतकऱ्याची आता थट्टा नाही तर काय आहे आता ही?
तर एकूण काय वाटतं आपल्याला की आपल्या ह्या ज्या काही योजना, ज्या काही आपण शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन जे उपोषणाला बसलेला आहात, शासन दरबारी जर या तुमच्या मागण्यांची दखल नाही झाली तर हे उपोषण अविरत सुरू राहील का?
साहेब, मी इथं बसलेलो आहो अमर उपोषणला. मी माझे ह्याच्यामध्ये ठाम आहो मी आता की तेव्हापर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही. मी जे निवेदन दिलो, माझं निवेदन शेतकरी विषय आहे, माझा विषय लाईट बिलाकरता आहे, माझा विषय जन्म प्रमाणपत्र आहे आणि माझा विषय जे आहे ना आधार कार्ड विषय आहे. हे सगळे मुद्दे घेऊन मी इथं बसलेलो आहो. जेव्हापर्यंत माझे सगळे मागण्या मागणी होत तेव्हापर्यंत होत नाही, मान्य होत नाही, तेव्हापर्यंत मी इथून नाही.
आपल्या मीरा मोहिद्दीन शेख काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात उपोषणाला बसलेला आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत माझं उपोषण चालू राहील असं त्यांनी बोललेलं आहे.